चे प्रमुख म्हणून मायनाक भंडारीजींचं नाव हे इतिहासामध्ये नोंदवलेलं आहे. मी आवर्जून आपल्याला अगोदरच सांगतो की हा कुठला राजकीय कार्यक्रम नाही, पण एका महान योद्ध्याला खऱ्या अर्थाने त्यांना न्याय देण्यासाठी एक छोटासा आमचा प्रयत्न आहे. आमच्या अतुल बंगेजींनी जेव्हा उल्लेख केला की आम्ही जेव्हा भंडारी समाजाच्या कुडाळ स्तरीय कार्यक्रमाला मी स्वतः उपस्थित होतो आणि तेव्हा समोर असलेले जे मायनाक भंडारीजींचं एकंदरीत कार्य आणि जो महान इतिहास त्यांनी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी घडवला, तो जेव्हा नजरेसमोर माझ्या आला तर मलाही असं वाटलं की मायनाक भंडारीजींचा पूर्ण इतिहास माहिती ही भावी पिढीपर्यंत घेऊन जाण्याचं काम आमच्यासारख्या छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी केलंच पाहिजे असं मी तेव्हा ठरवलेलं होतं. कारण का शेवटी आरमाराचा जेव्हा आपण विषय बोलतो, समुद्रावर जेव्हा छत्रपती शिवरायांनी राज्य कसं केलं याबद्दल असंख्य माहिती जेव्हा आपण घेतो, वाचतो, आज विजयदुर्गसारखे किल्ले आहेत, सिंधुदुर्गसारखे किल्ले जे आपल्या सिंधुदुर्गामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, तो जो पूर्ण जो आरमारचा एकंदरीत आपण छत्रपती शिवरायांना फादर ऑफ इंडियन नेव्ही असं नाव त्यांचं त्यांना दिलेलं आहे आणि ते नाव मिळवून देण्यामध्ये मायनाक भंडारीजींसारख्या असंख्य मावळ्यांचं सहकाऱ्यांचं फार सिंहाचा वाटा आहे हे आपण आवर्जून आपल्याला इथे ओळखलं पाहिजे आणि नोंद केली पाहिजे. म्हणून हा सगळा इतिहास हा आपण भावी पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या माध्यमातून झालंच पाहिजे असं मानणाऱ्यापैकी मी आहे. आज आपण या जिल्हा नियोजनाचा आमचा जो जुना सभागृह आहे त्याला मायनाक भंडारीजींचं नाव दिलेलं आहे. नाव देण्यामागचा हेतू एवढाच होता की जेव्हा जेव्हा सभागृहाचं नाव घेतलं जाईल तेव्हा तेव्हा मायनाक भंडारीजींचा आठवण, त्यांचा इतिहास आणि त्यांचा उल्लेख हा प्रत्येकाच्या तोंडी आलाच पाहिजे ही भूमिका त्याच्या मागची आहे. जेणेकरून काही लोक उत्सुकतेने, मला विश्वास आहे जेव्हा हे नाव समोर आलं असेल आणि जेव्हा आम्ही नाव ठरवलं तो खूप लोकांनी मुद्दामून गुगलवर जाऊन काही पुस्तकं चाळली असतील, माहिती घेतली असतील की नेमकं हे का कोण आहेत, आणि तेव्हा आपल्याला कळलं असेल की एवढे महान योद्धे आमच्या छत्रपती शिवरायांच्या एक ह्याच्यामध्ये बरोबरच त्यांनी साथ दिली, स्वराज्य स्थापनेमध्ये साथ दिली आणि त्यांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम हे आमच्या माध्यमातून झालं पाहिजे म्हणून हा एक छोटासा प्रयत्न आहे. म्हणून ह्याच्यामध्ये कुठलाही राजकीय हेतू नाही, पण भंडारी समाजाच्या जे काही एक नावलौकिक करणारे हे सगळे जे महान योद्धे आहेत, जी मोठी नावं आहेत, त्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम, त्यांचं नाव पुढच्या पिढीच्या समोर आलं पाहिजे म्हणून त्या दृष्टिकोनातून केलेला प्रयत्न आहे. ह्याच्यामध्ये मी मायनाक भंडारीजींच्या जे कुटुंबाचे जे सदस्य आज इथे उपस्थित राहिलेले आहेत त्यांनाही मी मनापासून त्यांचा आभार मानतो की आपण इथे आलात, आमच्या या छोट्याशा प्रयत्नाला तुम्ही साथ दिलीत, यासाठी आमच्या सगळ्यांच्या वतीने मी आपले आभार मानेन.
आज जसा आमच्या अतुलजींनी उल्लेख केला की आपण <clears throat> Bhandari समाजासाठी भंडारी भवन ह्याची जी सुरुवात जे आमच्या माजी पालकमंत्री दीपक केसरकरजींनी जे प्रयत्न केले, सन्मान्य राणे साहेबांनी ह्याच्यासाठी जे काही प्रयत्न केले आणि आम्ही त्यां ह्या सगळ्याच लोकांच्या पावलावर पाऊल चालणारे आमच्यासारखे सगळे कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून मी नेहमीच सांगतो, माझ्या अगोदरच्या प्रत्येक पालकमंत्र्यांनी जे सुरू केलेलं काम ते पुढे घेऊन जाण्याचं जबाबदारी ही माझ्या खांद्यावर असल्यामुळे मी त्या पद्धतीने पुढे वाटचाल करतोय. आणि ह्या सगळ्या आता जे फायलीचे उल्लेख आमच्या अतुलजींनी केलं की अशा अशा पद्धतीने ते फाईल आलेली आहे. माझी इच्छा आहे की ह्या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मी असो, आमचे कलेक्टर असतील आणि सगळेच आमचे अधिकारी, फायलीची आपण मी भंडारी समाजाला विश्वास देतो, फायली संदर्भात पूर्ण माहिती घेतली जाईल. लवकरात लवकर त्या संबंधात निर्णय घेऊन आपण लवकरच भूमिपूजनची तारीख निश्चित करू, जेणेकरून मुंबईपासून ते रत्नागिरीपासून ते सिंधुदुर्गापर्यंत जिथे जिथे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये, जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथे जिथे भंडारी समाज आहे त्यांनाही अभिमान वाटेल की सिंधुदुर्गामध्ये आमचं हक्काचं भंडारी भवन तिथे तयार होत आहे. ह्या दृष्टिकोनातून सरकार म्हणून, प्रशासन म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने पाऊल टाकू. आमच्या केसरकर साहेबांनी त्याचा उल्लेख केला, आपण ज्या ह्यांना आपल्याला त्यांचं नाव ज्यांचं द्यायचं आहे मच्छिंद्र कांबळेजींचं, एक फार मोठं नाव फक्त साहित्य क्षेत्रामध्ये नाही पण आमच्या प्रत्येकाच्या मनाजवळ आमच्या कोकणाची ओळख असलेलं ते, महाराष्ट्राची ओळख असलेलं ते एक फार मोठं नाव आहे. आणि त्यांचंही त्या पद्धतीने योग्य सन्मान करण्याची जबाबदारी ही आमची निश्चित पद्धतीने असेल. अशाच पद्धतीने आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला पुढे घेऊन जाण्याचं काम प्रगती करत असताना प्रत्येक समाजाला, प्रत्येक वर्गाला ना न्याय देण्याचं काम, मान सन्मान देण्याचं काम हे आमच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करण्याचा आमचा मानस आहे आणि त्याच्यामध्ये कुठेही कमी आम्ही पडणार नाही एवढा विश्वास आपल्या प्रत्येकाला मी देतो. शेवटी आम्ही ज्या खुर्चीवर बसलेलो आहे त्या खुर्चीच्या माध्यमातून प्रत्येकाला न्याय देण्याचं काम आणि योग्य वेळेत निर्णय घेण्याचा घेण्याची जबाबदारी आमच्या खांद्यावर आहे. कालच आम्ही प्रशासन म्हणून सगळे एकत्र बसलो. आज आपल्याला अभिमान वाटलं पाहिजे की आज आपल्या सिंधुदुर्गाच्या या स्वातंत्र्य दिवसाच्या दिनी जेव्हा उपोषण कर करते अकरा काय बारा काय तेराच आपल्या बाहेर आज उपस्थित होते. कालच आम्ही चौदा ऑगस्टच्या वेळी एकशे अकरा लोकांना आम्ही जास्तीत जास्त भेटलो, प्रत्येकाला न्याय दिला. आणि आज उपोषणकर्त्यांची संख्या बघून प्रशासन आणि सरकार किती गतिमान पद्धतीने चाललंय याचं योग्य पद्धतीने उदाहरण हे आपल्याला आज चित्र पाहायला मिळत आहे. यांचं म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आज या हॉलच्या निमित्ताने मी आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना पण मनापासून तुम-, त्यांचं अभिनंदन करतो. या हॉलच्या तयारीमध्ये त्यांनी ही फार मेहनत घेतली. आमच्या केसरकर साहेब साहेबांनी जसा उल्लेख केला, आमच्या जिल्हाधिकारी पुढच्या पंधरा दिवसामध्ये रिटायर होत आहेत, पण शेवटच्या बॉलपर्यंत सिक्सर मारण्याचं काम आमचे जिल्हाधिकारी करतायत. अशी ती चांगली साथ आम्हाला सगळ्या जणांना ते देत आहेत. निर्णय घेणं हे जसं माझीही सवय आहे, तशी त्यांनाही त्याची आवड आहे, याची जाणीव मला आहे. आणि म्हणून एक चांगला सुसज्ज हॉल, आपल्या जो जुना डी पी डी सीचा हॉल आहे, जिथे आमच्या सगळ्यांच्या जुन्या आठवणी आहेत, आज परत एकदा इथे बसण्याचं, बसून राज्य सरकार म्हणून, जिल्हा प्रशासन म्हणून जिल्ह्याच्या विकासामध्ये हातभार लावण्याची संधी हे आम्हाला निश्चित पद्धतीने इथे मिळालेली आहे. म्हणून परत एकदा रत्नागिरीपासून ते सिंधुदुर्गापर्यंत आलेला आणि मुंबईपासून पण आलेल्या सगळ्याच भंडारी समाजाच्या नागरिक प्रतिनिधींना मी तुमचं मनापासून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमचे साथ आणि आशीर्वाद सरकार चालवत असताना, प्रशासन चालवत असताना हे आमच्यासाठी महत्त्वाची आहे. एवढंच उल्लेख परत एकदा इथे करेन. परत एकदा आपल्या सगळ्या जणांना स्वातंत्र्य दिवस दिनाच्या मी मनापासून शुभेच्छा देईन. इथेच थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.